नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रभाकर ताम्हाणे. आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती लेण्याद्रीचा राजा. मी प्रभाकर ताम्हाणे आपला सर्वांचा मित्र, आपणा सर्वांचं स्वागत करतो लेण्याद्रीचा राजा या चॅनलवरती. आपण एक लाईक डन आलेलं आहे. आमच्या आदरणीय ताईसाहेब राजश्री ताई यांचं आगमन झालेलं आहे लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद. त्यांनी हाय केलेलं आहे. आदरणीय वहिनी, आदरणीय ताईसाहेब, आपणाला स्नेहपूर्ण नमस्कार माझ्याकडून. आणि आमचे आदरणीय परममित्र सदादादा सुद्धा आपल्या लाईव्हवरती आलेले आहेत. ते बोलतात जय महाराष्ट्र दादा, आपणाला नमस्कार आणि आपल्याला आपलं खूप खूप स्वागत. राजश्री ताई बोलतात नमस्कार बी एम दादा. राजश्री ताईंनी बी एम दादांना नमस्कार केलेला आहे आणि मी बी एम दादांना आणि राजश्री ताईंना नमस्कार करतो आहे. सदा दादा बोलतात राराताई राम राम आणि शुभरात्री. राराताई आणि सदा दादा, आपलं जेवण झालं का? दादा आपण ड्युटीवरती आहात का? नाईट शिफ्टला जेवण करून ड्युटीवरती गेलेत की डब्बा घेऊन गेलेत आपण? आदरणीय ताई साहेब बोलतात आदरणीय प्रभाकर दादा आपणा स्नेहपूर्ण नमस्कार. अच्छा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मोबाईलची क्लॅरिटी एवढी खास दिसत नाहीये, काय समजत नाही काय झाले. बी एम दादा, मोबाईलची क्लॅरिटी खास वाट वाटत नाही का? जरा प्रॉब्लेम वाटतोय काहीतरी.
सदादादा बोलतात राराताई रामराम आणि शुभरात्री. आणि आदरणीय ताई साहेब बोलतात प्रभाकर दादा आपणाला स्नेहपूर्ण नमस्कार. आणि <laughs> दाजी अहो क्लॅरिटी कशी आहे? क्लॅरिटी आहे का व्हिडिओला? आणि मी दाजी बोलतोय, आपलं सहर्ष स्वागत आहे भाऊजी माझ्या चॅनलवरती. आणि ताई साहेब कुठे गेलेत आपल्या? अं, माझे जेवण आत्ताच झाले, दाजी बोलतायत. लय भारी दाजी, दखल घेतली आहे. प्रभाकर भाऊ नमस्कार, शुभ संध्या. आदरणीय वहिनी साहेबांचं आगमन झालेलं आहे आपल्या लाईव्हवरती, त्यांचंही मनापासून स्वागत स्वागत स्वागत. अं, वहिनी साहेब क्लॅरिटी कशी दिसते? मला जरा खराब दिसते क्लॅरिटी व्हिडिओची. लाईक डन केलेलं आहे, धन्यवाद आदरणीय वहिनी साहेब. आणि आमचे परममित्र प्रवीण भाऊ सुद्धा आपल्या लाईव्हवरती आलेले आहेत. डायरेक्ट पाच नंबरचं लाईक डन त्यांनी केलंय. खूप खूप धन्यवाद प्रवीण भाऊ. आणि आपण लाईव्हवरती आलात, आपलंही स्वागत. दाजी बोलतायत नाही हो, क्लॅरिटी बरोबर नाही ना? प्रवीण भाऊ बोलतात सविता ताई नमस्कार. प्रवीण भाऊ बोलतायत रा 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 ताई. प्रवीण भाऊ आज भाऊजी आहेत, कमेंट करायला भाऊजी आहेत. आणि भाऊजी बोलतायत झोपले आहेत राराताई, झोपू द्या झोपू द्या, जमले असतील ते. आणि आमच्या आदरणीय ताई साहेब प्रांजली ताई साहेब आलेले आहेत आपल्या लाईव्हवरती. प्रांजली ताई आपलं खूप खूप स्वागत आहे लेण्याद्रीचा राजा या चॅनलकडून. मी प्रभाकर दादा आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आणि ताई बोलतायत नमस्कार दादा, नमस्कार. नमस्कार ताई साहेब, आपल्याला सुद्धा नमस्कार. आणि आदरणीय प्रांजली ताई बोलतात लाईक डन केलं दादा, धन्यवाद धन्यवाद. आणि हो प्रभाकर दादा क्लॅरिटी गुड नाही आहे, कट करू का मग मी? प्रवीण भाऊ नमस्कार, आदरणीय वहिनी साहेब बोलतात. आणि प्रांजली दिदी बोलतायत ब्लर दिसत आहे दादा. मी कट करून पुन्हा चालू करतो लाईव्ह, एकच मिनिट.